देखील या विषयावर विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्हीकडे या अतिशय चांगली चर्चा झाली आणि राज्य सरकार देखील आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभा आहे. 2 इन्स्टॉलमेंट पण त्यांच्या खात्यामध्ये जमा केले. त्यामुळे राज्य सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करत आहे. त्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना खूप प्राधान्य आम्ही दिले. मुख्यमंत्री ladaki bahin yojana आम्ही केली, लेक लाडकी लखपती योजना केली. त्याचबरोबर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून 15,000 ते 30,000 रिव्हॉल्विंग फंड आपण दिला. STमध्ये 50% बसमध्ये सवलत आपण दिली. त्याचबरोबर अनेक योजना ज्या आहेत, मुलींना उच्च शिक्षणामध्ये 100% फीमध्ये आपण सवलत दिली. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांसाठी बेटी बचाव बेटी पढाओ बेटी बढ़ाओ अशा प्रकारच्या योजना सुरू केल्या, जनधन योजना सुरू केल्या, उज्ज्वला योजना सुरू केल्या. म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या आमच्या लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी आणि त्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी विविध योजना या ठिकाणी करताय. आणि म्हणून कालच्या बैठकीमध्ये, कालच्या चर्चेमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेबरोबर सुरक्षित लाडकी बहीण देखील असली पाहिजे आणि त्यासाठी देखील सरकारच्या माध्यमातून एक सुरक्षा ॲप देखील करण्याचा एक निर्णय झाला आहे. आणि त्यामध्ये नक्की आपल्या लाडक्या बहिणी कुठेही अडचणीत आल्या तर त्यांच्यावर त्यांना तात्काळ सहकार्य, त्यांना तात्काळ मदत दिली जाईल. शेवटी आता महिला आणि लाडक्या बहिणी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, म्हणजे अगदी वैमानिकापासून, फायटर प्लेनपासून, रेल्वेपासून, Fire फायटरपासून, इथं आपलं जे युद्ध नौका सिंधुदुर्गामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी त्याचं लोकार्पण केलं, त्याची देखील ह्या सारथ्य जे आहे ती पण आपली महिला महाराष्ट्रातली लाडकी बहीण करते.
Fire fighter.
त्यामुळे आता महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत, त्यांना पुढेच जाण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे, सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा महिला दिनाच्या जागतिक मी मनापासून शुभेच्छा देतो.
भाई, आपके ही कार्यकाल में लाडकी बहना योजना आपने लाई थी और अब इस बहन ladaki bahin yojana आपके ही कार्यकाल में आई थी और आज अंतर्राष्ट्रीय वुमेन्स डे है, आप क्या कहेंगे, क्या आने वाले समय में भी?
प्रताप सरनाईकांनी तुमच्याबद्दल एक सांगितलेलं आहे की एसटीच्या स्वच्छतागृहांना सरप्राईज व्हिजिट ते करणार आहेत. नेमके काय आदेश तुम्ही दिलेले आहेत?
आता आपली जी महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह असतात ती स्वच्छ असली पाहिजे, नीटनेटकी असली पाहिजे आणि लाडक्या आपल्या भावांसाठी देखील, लाडक्या बहिणी आणि भावांसाठी जी स्वच्छतागृह आहेत याचं स्वच्छता टापटीप आणि त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित असलं पाहिजे. आणि म्हणून सर्व ST depot आहेत, या ST डेपोंमध्ये मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांना मी सरप्राईज व्हिजिट करण्याच्या सूचना देखील दिल्यात आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून स्वच्छतागृह जे आहेत ही स्वच्छ आपल्याला राहतील.
आपके कार्यकाल में ladaki bahin yojana लाई गई थी, आपके कार्यकाल में ladaki bahin yojana आई थी और अब जबकि 2100 देने का आपने वादा किया था, क्या सरकार दे पाएगी?
रोहिणी खडसेंनी आज आंदोलन केलंय.
मैं मुख्यमंत्री, मेरे कार्य योजना शुरू हो गई. हमारे दोनों उप मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र जी और अजीत दादा, हमने टीम बनकर एक फैसला किया और लाडले बहनों ने जैसे हम उनके लिए योजना बनाई तो उन्होंने भी इस विधानसभा के चुनाव में हमारी महायुति सरकार को भर भर के आशीर्वाद दिया और लैंडस्लाइड मैंडेट भी दिया. इसलिए और हमारी जिम्मेदारी बढ़ गई है. हमारे सभी लाडली बहनों को सक्षम बनाना, आत्मनिर्भर बनाना, आत्मसम्मान देना, ये हमारी जिम्मेदारी है. इसीलिए लेक लाडकी लखपति होगी, ladaki bahin yojana होगी, जो उच्च शिक्षण योजना है, ST में सहूलियत है, कई योजनाएं सरकार ने की हुई है. और इसमें खुद के पैरों पे खड़े रहने के लिए उनको 35% डिस्काउंट सब्सिडी देना, MIDC की भी मुख्यमंत्री स्वयं रोजगार योजना है, उसमें भी उनको बेनिफिट होता है. और आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने भी ये हमारे महिलाओं के लिए आत्मनिर्भर बनाने के लिए, उनको आत्मसम्मान देने के लिए जनधन योजना है, उज्ज्वला योजना है, ये बेटी बढ़ाओ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी बढ़ाओ, ऐसे कई योजनाएं आदरणीय मोदी जी ने भी की है. इसलिए डबल इंजन की सरकार हमारी लाडला बहनों के साथ है और पूरी तरह उन्होंने भी हमें इस विधानसभा के चुनाव में बहुत बड़ा साथ दिया और सौतेले भाइयों को घर पर बिठा दिया.
2100 दे पाएंगे, 2100 दे पाएंगे?
लोगों ने ये हम कभी भी कहते नहीं प्रिंटिंग मिस्टेक, ये 1500 रुपया उनको मिला. कल कई लोग बोल रहे थे क्यों नहीं मिल रहा है, कल 2 इंस्टॉलमेंट भी मिल गए. और 2100 की बात आप बता रहे हैं तो 2100 को भी घोषणा हमारी सरकार ने की हुई है, उसका नियोजन कर रहे हैं हम, क्योंकि अभी ये जो आश्वासन होता है, जो जाहिरनामा होता है, वो 5 साल का होता है. तो इसमें हमने जो कहा है, हमारी सरकार ने जो कहा है, बिल्कुल हम उसमें चेंज नहीं करेंगे. हमारी प्रिंटिंग मिस्टेक नहीं, उसका नियोजन करना है. सभी जैसे योजना है वो भी शुरू रहनी चाहिए, ये लाडली बहनाओं का योजना भी जो है वो भी शुरू रहनी चाहिए, डेवलपमेंट भी होना चाहिए, इंफ्रास्ट्रक्चर का भी काम शुरू रहना चाहिए.
जो कमिटेड एक्सपेंडिचर है वो भी शुरू रहना चाहिए, इसलिए सरकार पूरी तरह उसके ऊपर काम कर रहा है.
तुम्ही आता निकष काढता, जो अगोदर तुम्ही योजना जाहीर केल्या केल्या तुम्ही GR काढला होता, मग त्यावेळेचा ज्याचा मधी बंटी पाटलांनी सांगितलं, ज्या वेळेला असलेल्या अधिकाऱ्यांनी तो GR तो निकष बघितला नव्हता का?
महत्वाची गोष्ट, आपण ज्या वेळेला हे निकष जाहीर केले त्याच वेळेला आपण सेल्फ डिक्लेरेशन जे आहे, नाही, मी पूर्ण उत्तर देते, मी पूर्ण उत्तर देते, त्याच्यानंतर बहिणींची सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली आणि म्हणून कुठं ना कुठं तरी आणि त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीची योजना घोषित होते त्यावेळेला जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिला या आपण लाभार्थी म्हणून या योजनेसाठी येतील, हे रजिस्ट्रेशन होईल, ही साधारणपणे सुमारे ही विभागाकडे त्या ठिकाणी प्राप्त होती. सन्मान्य सदस्य महोदयांनी आपल्या सदस्य महोदयांना मी आपल्या माध्यमातून सभापती महोदय सांगू इच्छिते, ऑगस्ट महिन्यामध्ये पहिला लाभ ज्या वेळेला आम्ही वितरित केला त्यावेळेला 1 कोटी 59 लाख महिलांना आम्ही तो लाभ वितरित केला. सप्टेंबर महिन्यामध्ये जसं जसं रजिस्ट्रेशन वाढत गेलं तसं जवळपास 2 कोटी 20 लक्षपेक्षा अधिक महिलांना वितरित केला. ऑक्टोबर महिन्यामध्ये 2 कोटी 33 लक्ष इतक्या महिलांना आपण लाभ वितरित केला आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 45 लक्ष महिलांना आपण लाभ वितरित केला. म्हणजे आपण कुठेही संख्या ही त्या ठिकाणी कमी केलेली नाही. आणि फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ आपण 8 मार्च रोजी ज्या वेळेला वितरित करणार आहोत त्यावेळेला 2 कोटी 52 लक्ष महिलांना आम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो DBTच्या माध्यमातून पोहोचवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे कुठेही आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी इथे त्यांच्यासोबत दुजाभाव किंवा निवडणुकीच्या आधी एक धोरण आणि निवडणुकीच्या नंतर दुसरं अशा पद्धतीचा कुठेही आम्ही दुजाभाव त्या ठिकाणी करत नाही आहोत. खरं तर वास्तविक पाहता महिलांसाठी पहिल्यांदाच त्यांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही योजना महायुतीच्या सरकारने आणली आणि कुठे ना कुठेतरी महिलांच्या आयुष्यामध्ये तो आनंद त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. या योजनेची भीती ही विरोधकांनी त्या ठिकाणी घेतली म्हणून जाहीरनाम्यामध्ये 3000 आम्ही त्यांना देऊ अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी घोषित सुद्धा केलेलं होतं. जाहीरनामा आम्ही त्या ठिकाणी आम्ही 1500चा लाभ हा ठिकाणी उपलब्ध करून देत असताना राज्यावर किती आर्थिक संकट आले अशी टीका करणारे विरोधक त्यावेळेला 3000 हे कुठून आणणार होते याचं स्पष्टीकरण मात्र त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे 1500ची ही जी योजना आणलेली आहे ती यशस्वीरित्या आम्ही लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. या उलट महायुतीच्या सरकारने महिलांना आर्थिक साक्षर करण्याच्या दृष्टिकोनातून, फायनान्शियल लिटरसी त्यांच्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून ही अधिकाधिक प्रभावीपणे राबवण्याचा पुढच्याही कालावधीमध्ये जो योग्य तो निर्णय तो राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnasvis साहेब यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाने आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
चित्राताई.
जुलै महिन्यापासून जेव्हापासून रजिस्ट्रेशन सुरू केलं, ऑगस्ट महिन्यापासून आम्ही त्याची छाननी सुरुवात केली. त्यामुळे ऑगस्ट महिन्यापासून ज्या ज्या वेळेला स्थानिक प्रशासन असेल किंवा विभागाला जे जे काही अशा पद्धतीचे योजनेचा दुरुपयोग आणि वेगवेगळ्या अकाउंट्समधून त्या ठिकाणी फेक अकाउंट्समधून फ्रॉड करून जे काही रजिस्ट्रेशन आहे तर त्या संदर्भातले काही तक्रारी प्राप्त झाल्या आणि त्यानुसार त्या त्या वेळेला त्या संदर्भातली चौकशी आणि योग्य ती कारवाई करण्यात आलेली आहे. पण त्या संदर्भातली एक्झॅक्ट आकडेवारी मी निश्चितपणाने सभापती महोदय आपल्या परवानगीने पटलावर सन्मान्य सदस्य महोदयांच्या माहितीसाठी ठेवण्यात येईल.